सुगंधा तिकडून चालली आहे, इकडे पण रिया आहे, वक्रतुंड आहे. ही आपली गाडी महाकाल. चला हॉटेल पंचामृतला आपण थांबलो. आता बघूया आता पुढे जेवतलो आणि मग निघतलो, पट्टा पट्टा निघतलो. साखरपा करत पुढे आपण आलो. हा जसं बोललो होते ना तसंच आपली अंकिता जे हॉटेल आहे हे बऱ्याच दिवसांपासून त्याची कामं चालली होती, पण आता काम करून सज्ज झाला आणि आयत्या सीझनला सज्ज झालाय. आयतो सीझन म्हणजे काय, हा नुसतं फिरती लागलाय. हा पूर्ण लाईट वगैरे केलं ना त्याच्यात छान वाटतंय अगदी सुदिंग आहे. हे बघ वरती जाऊया आपण. सिटिंग कॅपॅसिटी खूपच छान प्रकारे असं मॅनेज केली आणि त्याच्यात आपण हिला वरच्या बाजू वरती इकडे बऱ्यापैकी सीट हे इकडे असत. नावात ना जी आमका माहित नव्हती ती सांगा जरा बघा.
हा
पंगेरे वगैरे जे आता बोललास ते.
सातारादेवी, सातारादेवी मळे, आंबेवाडी, शिरसा, दांडे, मंगेरा, बकाळे, रांची, पठार, पठार पठार मीठगव्हाणे, चिरेखर, सोनारगडगा, कुरेशी, होळी, होळी होळी.
हा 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 शिरसा, दांडे, पंगेरा, बकाळे, दानशी, पन्हाळ, कट पठार, मीठगव्हाणे, चिरेखन, सोनार सगळा, कुरेशी, होळी, होळी. अरे मंदार आमचे जोशी आहेत, मंदार जोशी खुद्द.
ए थम्सअप नको, माझा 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 नको तुझा.
समुद्र समोरच सीट हा का नाही ते आपण चेक करूया. आज आपण घेऊन चाललो टाटा महाकाल ट्रॅव्हल्स. तयारीक लागले ते पर्शियनवाले आहेत होय ना. नाईन्टी डिग्री टर्न आहे, नाईन्टी डिग्री नव्वद अंशातला तो असतो तो, त्याच्याहून पण डेंजर आहे. सागवेकर आले होते इलेक्ट्रिक रिक्षावाले. चला चला. थंडी चांगली पडली हा थंडी, आणि थंडीमुळे कलमांचो मोहर बघा हा. जकडे तकडे
हॅलो, येतोय का आवाज आता? हा, मी काय म्हणतो, तब्येत बरी आहे काय?
आज आपली टाटा आहे सोबत आपल्या. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव कोकणासाठी काय पण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज स्पेशल आपण लाईट मागून घेतली बघा, समोर लाईट घे. तर मग आपण असावं सध्या नायराच्या पंपावरती, नायराच्या पेट्रोल पंपावरती. आणि नायराच्या पेट्रोल पंपावरती सांगण्याची एकच गरज आहे या, सगळ्यात कमी इथेनॉलचं प्रमाण असणारा नायरा दहा टक्के ई टेन सगळ्या गाड्यांसाठी अगदी सुटेबल असणारा पेट्रोल ह्या आयसर मिळतात. त्याच्यानंतर एस आर असतात आमचे गुरव इले बाबा पाटी. त्याच्यानंतर मग जर ई ट्वेंटी आणि बाकीचं जर ई फिफ्टीन, ई फिफ्टीन जी आहे ना म्हणजे पंधरा टक्के इथेनॉल असणारा एच पी, आणि नंतर मग वीस आणि पंचवीस वीस वीस टक्के इथेनॉल असणारा ई ट्वेंटी, ते म्हणजे भारत पेट्रोलियम आणि इंडियन ऑइल. तर ही माहिती माका पण समजली, ही मी तुमका दिलंय. आता गुरु माझ्यासोबत असत म्हणजेच तुम्ही ओळखला असाल की आपण चाललो आज महाकालने, महाकालने चाललो मुंबईची फेरी म्हणजेच आपली कल्याण डोंबिवलीची फेरी. तर महाकालने ह्यो प्रवास कसो होतो ना तो बघूया. आणि तिकडे असत आपले पवार दाखवतोय बघा, थांबा. तर मग हो हे असं तिकडे पवार, हे बघा. हां, तर आमचे पवार असत. तर पवार मग आता पायलट सीटचं ताबं घेतल्याने हैसर ना मग आपण सुटलो. आता पवार क्रॉसिंगपर्यंत असा म्हणजे मध्येच गाडी येतली, त्या गाडीवर ना मग पवार पुन्हा रिटर्न फिरतले. हां, आणि मग आपण कल्याण. आता बघूया आपण ह्यो प्रवास आपलो कसं होता तो, कारण मग ऑलमोस्ट आता दहा वाजले असत आणि आपण सावर्ड्यात असो. चला पुढचा प्रवास आपलं कसं होता तो बघूया. दरवेळेच्या प्रवासात काहीतरी वेगळा असा, आज ह्यो प्रवास वेगळो असा, प्रवासाची मजा पण वेगळी असा. तर मग ह्यो प्रवास कसं वाटलो ना तो सांगा. चला आता आपल्यासोबत हे बघा गुरु असं, गुरु चला आता बसूया. आणि सागर आपल्यासोबत आज अजून नवीन मेंबर एक असा सागर, सागर पण आहे. आणि हे तर काय आपले विनोद शेठ,
हो नमस्कार.
नमस्कार. बघा तर मग सगळे आता असावं आणि चाललो. चला आपण चलूया आता.
हॅलो, येतोय का आवाज आता? हा, मी काय म्हणतो, तब्येत बरी आहे काय?
आज आपली टाटा आहे सोबत आपल्या.
जोडी जोड बघा आमचे. हा कोण आहे तर आपलो यो एक लाडू आहे. हा आमचं लाडको सगळ्यांचो, सगळ्यात बारको आहे ना म्हणून. चला बाकी विनोद आहे, गुरव आहे, आपली सगळी माणसं आपल्यासोबत. जाऊया चला. हम्म. अगरबत्ती लावून घेतली ते बघा. आपल्यासोबत आहेत पवार.
मुंबई बघा.
बघूया आता काय.
हा काय बघा.
वाडा वाघोटन नदी खूपच छान अगदी व्ह्यू देत आहे. सध्या कलमाची मोहारली आहेत ना ती बघा, अगदी चांगलं मस्त येईल असा. सध्या थंडी चांगली पडली हा, थंडी आणि थंडीमुळे कलमांचो मोहर बघा हा. जकडे तकडे कलमा नुसती मोहारली आहेत. स्वरूप समोर आहे. त्या आपल्या ड्रायव्हिंग सीटवरती असत सध्या पवार, पवारांच्या सोबत विनोद आणि तिकडे असत गुरव आतमध्ये बसलेले. कारण गाडी आणली ते गाडी घेऊन तिथपर्यंत गेले, पुढेपर्यंत आपल्या हिंगळ्यापर्यंत होते.
नाईन्टी डिग्री टर्न आहे, नाईन्टी डिग्री, नव्वद अंशात ना तो असतो तो. त्याच्याहून पण डेंजर आहे. सागवेकर आले होते इलेक्ट्रिक रिक्षावाले.
कसले काय? चला चला. लक्षातच नाही हलकं काय काय गाव.
तयारीक लागले आहेत ते पर्शियनवाले आहेत. होय ना? आज आपण घेऊन चाललो आहोत टाटा महाकाल ट्रॅव्हल्स. बघा तर मग पॅकेजला होती, पॅकेजवरनं आपली ही रात राणी गेली आणि प्रवासात सज्ज झाली. तर आता आपण चाललो, यो प्रवास आपलो कसं होता तो बघूया. चला
जत्रा काय माझ्या असता ना काय आता तो सांगतो ना पूर्ण आता
आपण पोहोचलो कात्रा देवी. कात्रा देवीचे जे मंदिर आहे ना, थंयसर आपण अगरबत्ती लावणार आणि थंयसर ना पुढे होणार. सीट हा का नाही ते आपण चेक करूया. समुद्र समोरच विजयदुर्ग, समोर दिसतो किल्ला, किल्ले विजयदुर्ग. हा.
हा कोकण बोलला तर मग ह्या कोकणात असणारे हे जे गाव असत ना, हे गाव आमका कधी माहीत पण नव्हते. तर आपण पोचलो पंगेऱ्यात. हा गावाचं नाव पंगेरा. आणि काय काय नावात ना ते आता एक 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 मिनिट आपण ह्यांच्याकडे घेऊया. आता पवारांका विचारूया. बघा गावांची नावात ना जी आमका माहित नव्हती ती सांगा जरा बघा.
हा
पंगेरे वगैरे जे आता बोललास ते.
कात्रादेवी कात्रादेवीवरून वाडी, आंबेवाडी, शिरसा, दांडे, मंगेरा, बकाळे, रांची, पठार, पठार पठार मेडगव्हाणे, चिरेकर, सोनारगडगा, कुरेशी, होळी होळी होळी.
हा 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 शिरसा, दांडे, पंगेरा, बकाळे, दानशी, पन्हाळ, पठार, मीठगव्हाणे, चिरेखन, सोनारचा काका, कुरेशी, होळी, होळी.
हा
जर्मन शेपड होता ताई, मस्त होता. हम्म चला अय पार्सल द्या.
हा बंगाली बापू.
तो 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 बघा ग्रेट डेनचा पडलाय पिल्लू ताई. एक दोन तीन चार पाच सहा खराड्याच्या म्हशी चालल्या ताई. अरे बाबा,
काका गाव माहिती आहे ना हो?
अर्ध्या रस्त्यातून जात आहे.
गाव आता माहिती आहे ना?
अरे मंदार आमचे जोशी आहेत, मंदार जोशी खुद्द.
ए थम्सअप नको, माझा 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 नको तुझा. ए वाटाणे वाटाणे माझा नको तुझा.
चणे फुटाणे. टोल नाका सगळे बनलेले असत. या टोल नाक्यावरती सगळ्या टोल नाक्याच्या केबिन बनलेले असत, पण मग रस्ते काय बनवून तयार नाही. अगोदर बनूक होते रस्ते आणि नंतर बनूक होते टोल नाक्याच्या केबिन. पण सगळा झाला उलटा आणि ह्या झाला उलटा त्या नादात अजूनपर्यंत टोल काय लागली नाही. रस्तो जो बनलो होतो तो रस्तो पुन्हा खराब झालो असात. जकडे तकडे रस्त्याक ह्या कॉन्क्रिटीकरण झाल्यावर कॉन्क्रीटच्या रस्त्याक देखील खड्डे पडले असत. तर मग ह्याच्यात आता आपण काय बोलणार की रस्त्याची क्वालिटी चांगली नाही की रस्ते ज्यांनी बनवले नाही कॉन्ट्रॅक्टर त्यांच्याकडून देण्यात आलेली रस्त्याक पूर्ण शंभर टक्के जी क्वालिटी असतात ती दिली गेली नाही. काय असतात ता त्यांचा तेंकाच पाहिजे. पण मग चला, बऱ्याच गोष्टी असत. आपण आता पुढे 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 करत पोचू आता अंकिता हॉटेलला, म्हणजे आपला पहिला थांबा महाकाल. आपली तर गाडी हय लागलीच लागली. सोबत आपल्या असा श्री दुर्गा माऊली, दोन्ही डोंबिवलीच्याच गाड्या आणि आपलेच असत पोरगे त्याच्यावर पण, म्हणजेच आपली माणसं असत, म्हणजे ह्याच ट्रॅव्हल्सच्या कुटुंबातले सदस्य हे आपल्यासोबत येऊन जाऊन असतात आणि येता जाताना आपण भेटतात. तसंच आपण पोचलो अंकिता. आता अंकिता बघूया. अंकितानं आता छान केलं ना हे. आणि पुढे आपण वरच्या साईडला जे आहे ना ते पण बघूया, दाखवते चला.
हे बघा, लाईट वगैरे जरा पूर्ण व्यवस्थित आता वाटतं. आणि ए ए ए इकडे इकडे काय, हा काय काय खय, हा नुसतं फिरती लागलाय. हा पूर्ण लाईट वगैरे केलं ना त्याच्यात छान वाटतंय अगदी सुदिंग आहे. हे बघ, वरती जाऊया आपण. सिटिंग कॅपॅसिटी खूपच छान प्रकारे असं मॅनेज केली आणि त्याच्यात आपण हिला वरच्या बाजू वरती इकडे बऱ्यापैकी सीट हे इकडे असतात. आणि हो हायवे, मुंबई गोवा हायवे. चला मुंबई गोवा हायवे तिकडे राहू दे, आपण आपल्या कामात जाऊया. मालक स्वतः किचनमध्ये काम करताना दिसतात, आत्ता सध्या चाय बनवताना दिसतात. जसं बोलले ना की जे स्वतः मालक असत ना, तर मग आता त्यांचा मुलगा यश, यश पप्पा काय आहेत घरी आहेत, त्यांच्या पप्पांका स्वतः वडापाव आणि भजी वगैरे करताना बघितलेलं आहे. आणि हे पहिल्यांदा नाही, बऱ्याच वेळा. तर मग ते स्वतः किचनमध्ये अजूनपर्यंत काम करतात. असंच मालक असला तर मग तो डाऊन टू अर्थ. चला आपण पुढे जाऊया. डब्या काय घेतलो? मिसळ. हे बघा, आपली सगळी माणसं एक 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 येतात सोबत, एक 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 दिसतात. तर मग हे मिसळ पाव, चहा झाली, चहा भरताना आणि आता चाय काउंटरला जाऊ. हे पडला पडला तो पडला असता. छान. भजीची कढई वेगळी आणि ही वड्याची कढई वेगळी. चला, सात वाजले. होय, पावणे सात झाले. आपण संध्याकाळच्या वेळेस आता बाकीच्या गाड्या निघाल्या, आपण पण निघतो. हे बघा सर ना, जसं बोललं होतं ना तसंच आपली अंकिता जे हॉटेल आहे हे बऱ्याच दिवसांपासून त्याची कामं चालली होती, पण आता काम करून सज्ज झाला आणि आयत्या सीझनला सज्ज झाला आहे. आयतो सीझन म्हणजे काय? ए गुरव तिकडे आहेत. आयता सीझन म्हणजेच हा आता जो सीझन आहे ना आपला, हा इयर एंडिंगचा एकतीस डिसेंबर आणि नाताळचा, तर ह्या सीझनच्या वेळेस पूर्णतः तयार झालाय, सज्ज झालाय, जेणेकरून येणारी जी गर्दी असेल ना ती गर्दी हे बरोबर मॅनेज करेल. आणि सिटिंग कॅपॅसिटी त्यांनी जेवढी वाढवल्यानी आहे तेवढी सिटिंग कॅपॅसिटी तर मग भरपूर जास्त असा. एकंदरीत एवढी सिटिंग कॅपॅसिटी म्हणजे बसण्याची क्षमता त्यांनी वाढवल्याने तीच सगळ्यात मोठी गोष्ट असा. काही गोष्टी होतात ते चांगल्यासाठीच होतात. असाच ह्यो पण अनुभव आपण घेऊन पुढे आता चाललो. चला,
P T V zero nine U.
बाबा टाटा गेला एक.
दोन मागा तो
नाही, मगाशी ग्रे होतो, आता तो रेड आहे.
बाबा हॅपी बर्थडे बिलेटेड कोण करतोय?
फोन ना उचलत बाबा.
कोणी करतो तो? कोणी करतो तो? आता आपण पाचशे रुपये पाठव पटकन, हजार पाठव पटकन.
आधार पाठव म्हणा, आधार आधार
मंडळी भरपूर आहे इथं, मंडळी भरपूर आहे. त्यांच्या आईच्या नंबरचा काय बाबा?
साखरपा करत पुढे आपण आलो. हा,
हा मग साखर
आता ह्या साखरप्यातना रस्तो बऱ्यापैकी तिकडे रस्त्याचं काम चालू आहे, पण मग ह्यो पुढचा रस्तो जो आहे ना तो छान आहे, व्यवस्थित आहे.
हा
म्हणून
कोण आहे बाबा? मला काय माहिती ना.
अरे आपलं माणूस सातशे.
आता आपल्या म्हणून सातशे चौदाशे कर, डब्या बोलतो चौदाशे. एक काम कर, एक काम कर, राऊंड फिगर अडीच हजार रुपये कर, चौदाशे रुपये आशिषला देते देते, आणि अकराशे रुपये आमका ठेवतो पार्टी, बर्थडेची पार्टी. हा तर मी काहीतरी केलं असतं, दुसऱ्या गाडीचा ड्रायव्हर कोणतरी ऍडजस्ट केला असता. आता गाडीची पासिंग नाही, गाडीचं परमिट नाही, गाडीची पीयूसी नाही. आशिषला फोन केला परमिट द्या, तो पहिलं डॉक्टर बोलता गाडीची पासिंगच नाही बोलता, गाडी कसं करायचं परमिट द्यायला लागतो बोलता. तो आर टी ओ माझी गाडी
साखरप्याचा ह्यो रस्तो पण तसंच असा अगदी खराब असा. ह्याच्यात प्रॉब्लेम ह्योच असा की ह्या एवढा खराब रस्ते पावसात काय हालत करणार ह्या रस्त्यांची काय माहित नाही, कारण पावसात ह्याच रस्त्यांची दुरावस्था होता आणि येणं जाणं मुश्किल होता. त्यात पण आता ह्या सीझनला म्हणजेच आता आंब्याचे सीझन चालू आहेत आणि आंब्याच्या सीझनला अख्ख्या आंब्याच्या गाड्या पळतील हैसरना. सगळा त्रासदायक होता, पण मग त्या त्रासदायक हे किंवा ह्यो सगळं त्रास आहे ना ह्यो आपल्या हैसरल्या माणसांकाच भोगूचो लागतो.
आता काय थांब जरा डंबा बरोबर.
साईबाबा म्हणून कशी जान लावल्या नाही यांनी. तशी पण समोर असणाऱ्या साई साई विशाल, साई पूजा, आर्या, साई दिया, जीवदानी आणि दुर्गा माऊली. अरे
पेनू
सुगंधा तिकडून चालली आहे, इकडे पण रिया आहे, वक्रतुंड आहे. मग हे बघा, ही आपली गाडी महाकाल. चला, हॉटेल पंचामृतला आपण थांबलो. आता बघूया आता पुढे जेवतलो आणि मग निघतलो, पट्टा पट्टा निघतलो. हम्म. हम्म. एका दिल्याने ताण का तो झोपलो असणार आता ताण. बस तो पण लागलो बाजूक महाकाळ लागली.
जेवता जेवता पाटी पाटी जेवता.